नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता 12वीच्या वाणिज्य संघटन व व्यवस्थापन या विषयाचे प्रकरण दुसरे व्यवस्थापनाची कार्ये या प्रकरणाचा स्वाध्याय भाग 7. पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. यापूर्वी आपण या प्रकरणाच्या एकूण 6 भागांचा अभ्यास केलेला आहे. याच्या आधीचे 6 भाग पाहिले नसतील तर नक्की पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आज आपण प्रश्न क्रमांक 7चा अभ्यास करणार आहोत. प्रश्न क्रमांक 7 आहे, खालील प्रश्न सोडवा. सत्रातील पहिला प्रश्न पहा, नियोजनाचे महत्त्व सांगा. याचे उत्तर पहा. यामध्ये आपल्याला नियोजनाचे महत्त्व हा प्रश्न लिहिताना यामध्ये प्रस्तावना लिहिणे आवश्यक आहे, कारण की हा प्रश्न 7व्या प्रश्नामध्ये आलेला आहे. प्रस्तावना पहा. नियोजन हे व्यवस्थापनाचे मूलभूत कार्य आहे. व्यवस्थापनाची प्रत्येक कार्ये नियोजनावर आधारित आहे. नियोजन हा भविष्यातील कार्याचा विस्तृत कार्यक्रम आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जेव्हा प्रश्न क्रमांक 7 सोडवायचा असतो तेव्हा आपण सर्वात आधी प्रस्तावना अभ्यासणार आहोत. पुढे आहे व्याख्या. जेम्स स्टोनर यांच्या मते संघटनेची उद्दिष्टे ठरवणे व ती उद्दिष्टे साध्य करण्यासाठीचा मार्ग आखून देणे म्हणजे नियोजन होय. तर अशा प्रकारे आपण व्याख्या पाहिलेली आहे. लक्षात ठेवा, कोणत्याही शास्त्रज्ञाचे किंवा कोणत्याही अर्थशास्त्रज्ञाचे तुम्हाला व्याख्या लिहिताना त्याचे नाव लिहिणे या ठिकाणी आवश्यक आहे. त्यामुळे आपण आत्ता अभ्यासलेले आहे जेम्स स्टोनर यांची व्याख्या. नियोजनाचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. तर यातील पहिला मुद्दा पहा, पहिले महत्त्व पहा, स्पष्ट उद्दिष्टे निर्धारित करण्यास मदत करते. चला त्याचे स्पष्टीकरण पाहू. नियोजन ध्येये व उद्दिष्टे ठरवणे व ती साध्य करण्यासाठी योजना तयार करण्याशी संबंधित आहे. यामुळे व्यवस्थापकाला संघटनेच्या सद्य परिस्थितीचे विश्लेषण करून त्या आधारे भविष्यात योग्य निर्णय घेता येतात. तर अशा प्रकारे नियोजनाचे पहिले महत्त्व आहे स्पष्ट उद्दिष्टे निर्धारित करण्यास मदत करते. दुसरे महत्त्व पहा, कार्यक्षमतेत वाढ. चला त्याचे स्पष्टीकरण पाहू. नियोजनामुळे कर्मचाऱ्यांची भविष्यातील कामगिरी सुधारण्यास मदत होते. हे संघटनेसाठी फायदेशीर ठरते. नियोजनामुळे कर्मचारी योग्य वेळी दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार काम करू शकतात. कामगिरीत झालेल्या सुधारणेमुळे संघटना जास्त नफा कमावते. तर अशा प्रकारे नियोजनाचे दुसरे महत्त्व आहे कार्यक्षमतेत वाढ. या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे आपण नियोजनाचे महत्त्व पाहताना पहिला मुद्दा व दुसरा मुद्दा अभ्यासलेला आहे. या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला समजण्यासाठी या मुद्द्यांना वेगळ्या कलरने हायलाईट केलेले आहे, परंतु तुम्हाला पेपरमध्ये उत्तर लिहिताना फक्त एकाच पेनचा यूज करायचा आहे, जोही तुम्ही यूज करणार आहात ब्लू पेन. जसा की यामध्ये उत्तर लिहिताना तुम्हाला कोणत्याही प्रकारे ब्लॅक पेन किंवा रेड पेनचा यूज करायचा नाही, फक्त ब्लू पेनचाच यूज करायचा आहे.
पुढील तिसरे महत्त्व आहे जोखीम कमी करते. चला त्याचे स्पष्टीकरण पाहू. नियोजनाच्या प्रक्रियेमध्ये भविष्याचा अचूक बोध घेऊन भविष्यात होणाऱ्या बदलांचा अंदाज बांधला जातो. बदल किंवा धोके पूर्णपणे काढून टाकले जाऊ शकत नाहीत. हे धोके टाळणे शक्य नसते, परंतु त्यांचे अनुमान करणे व प्रतिबंधात्मक उपायांनी त्यांना हाताळणे शक्य आहे. त्यामुळे भविष्यातील जोखीम कमी करता येते. चौथा मुद्दा आहे उपलब्ध संसाधनांचा पर्याप्त वापर. चला याचे स्पष्टीकरण पाहू. संघटनात्मक नियोजनात संसाधनांची उपलब्धता व विविध कार्यांसाठी लागणाऱ्या संसाधनांची योग्य विभागणी यांचा विचार केलेला असतो. तसेच यामुळे संसाधनांचा पर्याप्त वापर करणे शक्य होते. तर अशा प्रकारे नियोजनाचे तिसरे महत्त्व आहे जोखीम कमी करते. तर चौथे महत्त्व आहे उपलब्ध संसाधनांचा पर्याप्त वापर. पुढील पाचवा मुद्दा आहे निर्णय घेण्यास मदत करते. चला तर याचे स्पष्टीकरण पाहू. व्यवस्थापनासमोर वेगवेगळे पर्याय उपलब्ध असतात. सर्व विकल्पांच्या सर्व सकारात्मक व नकारात्मक परिणामांचा विचार करून ध्येय साध्य करण्याचा सर्वोत्तम पर्याय निवडण्यासाठी व्यवस्थापनाला नियोजनाची मदत होते. पुढील सहावा मुद्दा आहे सर्व कार्यांचा समन्वय साधणे. याचे स्पष्टीकरण पहा. नियोजनामुळे सर्व कार्यांमध्ये समन्वय साधणे शक्य होते. व्यवसाय संघटनेतील सर्व कार्ये एकमेकांशी निगडीत असतात याचा विचार नियोजन प्रक्रियेमध्ये केलेला असतो. संघटनेतील सर्व कार्ये व संसाधनांचा परस्पर संबंध जोडणे उत्तम नियोजनामुळे शक्य होते. तर अशा प्रकारे नियोजनाचे पाचवा मुद्दाही महत्त्वाचा, निर्णय घेण्यास मदत करते. तर सहावा मुद्दा आहे सर्व कार्यांचा समन्वय साधणे. पुढील सातवा मुद्दा आहे व्यवस्थापनाची इतर कार्ये सुलभ करते. चला तर याचे स्पष्टीकरण पाहू. प्रत्येक संघटना नियोजनादरम्यान ठरवलेली उद्दिष्टे प्राप्त करण्याच्या ध्येयाने कार्य करीत असते. जोपर्यंत नियोजन योजना तयार होत नाही तोपर्यंत संघटन, कामगार व्यवस्थापन ही व्यवस्थापनाची इतर कार्ये करता येत नाहीत. म्हणून नियोजन व्यवस्थापनाची इतर कार्ये सुलभ करते. तर शेवटचा आठवा मुद्दा पहा, नवीन कल्पनांना प्रोत्साहन देते. चला तर याचे स्पष्टीकरण पाहू. नियोजन ही निर्णय घेण्याची प्रक्रिया आहे, ज्यात चिकित्सक पद्धतीने विचार करून नाविन्यपूर्ण कल्पनांचा प्रचार करण्याचा अंतर्भाव होतो. सरतेशेवटी या अभिनव कल्पनांमुळे संघटनेची ध्येये साध्य होतात. यातूनच संघटनेची वाढ व प्रगती होते. तर अशा प्रकारे आपण एकूण 8 मुद्द्यांच्या आधारे नियोजनाचे महत्त्व अभ्यासलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीने पुढील प्रश्नांचा देखील आपण सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. दुसरा धडा हा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे पुढील प्रश्न देखील सविस्तरपणे अभ्यासा. ते प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येण्याची खूप शक्यता असते, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु तो शेवटपर्यंत नक्की पहा.
पुढील दुसरा प्रश्न आहे, संघटनेचे महत्त्व स्पष्ट करा. सर, या प्रश्नाचे उत्तर पाहू. या प्रश्नाचे उत्तर पाहताना आपण अभ्यासणार आहोत सर्वप्रथम प्रस्तावना. प्रस्तावना पहा. नियोजनामध्ये व्यवस्थापन भविष्यामध्ये काय करायचे आहे हे ठरवते, तर संघटनाचे कार्य नियोजित साध्य करण्यासाठीचे मार्ग व साधने निश्चित करते. संघटना हा एक घटक किंवा एक समान ध्येय साध्य करण्यासाठी एकत्र येणाऱ्या लोकांचा समूह आहे, तर संघटन ही एक प्रक्रिया किंवा कार्य आहे. पुढे आहे व्याख्या. संघटनेची व्याख्या पहा. मुनी आणि रिले यांच्या मते संघटना ही एक समान हेतू साध्य करण्यासाठी प्रत्येक मानवी सहयोगाचा प्रकार आहे. तर अशा प्रकारे आपण संघटनेचे महत्त्व अभ्यासताना सर्वप्रथम अभ्यासणार आहोत प्रस्तावना, नंतर आहे व्याख्या. संघटनाचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. तर त्यातील पहिला महत्त्व पहा, प्रशासन व दैनंदिन कामकाज सुलभ करते. सत्र्याचे स्पष्टीकरण पाहू. संघटन प्रक्रिया कार्ये ओळखते व त्यांची गटवारी करते. संघटनेमुळे संस्थेचे प्रशासन व कार्यरत सुलभ होते. कार्याचे व कामगारांचे योग्य गटामध्ये विभाजन केल्याने उत्पादनात वाढ होते व अपव्यय कमी होतो. कामाची नक्कल होण्याला प्रतिबंध बसतो आणि परिणामकारक वाटणी शक्य होते. तर अशा प्रकारे संघटनाचे पहिले महत्त्व आहे प्रशासन व दैनंदिन कामकाज सुलभ करते. पुढील दुसरे महत्त्व आहे विशेषीकरण घडून येते. त्याचे स्पष्टीकरण पाहू. संघटनात्मक रचना ही एक नातेसंबंधाचे जाळे आहे, ज्यामध्ये कामाची विभागणी विविध घटक आणि विभागांमध्ये केलेली असते. कामाच्या अशा विभागणीमुळे संघटनेतील विविध क्रियाकलापांमध्ये विशेषीकरण होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे संघटनाचे महत्त्वाचा दुसरा मुद्दा आहे विशेषीकरण घडून येते. पुढील तिसरा मुद्दा आहे कामाची निश्चिती. सातऱ्याचे स्पष्टीकरण पाहू. संघटनात्मक रचनेमुळे विविध विभागातील कर्मचाऱ्यांची निवड त्यांची पात्रता, कौशल्य व अनुभवानुसार होत असल्याने योग्य कामावर योग्य व्यक्ती नेमणे शक्य होते. यामुळे कामाचे स्वरूप करण्यास मदत होते व प्रत्येक व्यक्तीची भूमिका स्पष्ट होते. अशा प्रकारे चौथा मुद्दा पहा, अधिकार व जबाबदारी यांचे स्पष्टीकरण. सातऱ्या चौथ्या मुद्द्याचे स्पष्टीकरण पाहू. संघटनात्मक रचना प्रत्येक व्यवस्थापकाची भूमिका परिभाषित करते. प्रत्येक व्यवस्थापकाला आपल्या अधिकारांचा वापर कसा करावा, ज्यामुळे या अधिकारांचा गैरवापर होणार नाही हे स्पष्ट केले जाते. व्यवस्थित परिभाषित केलेली कार्ये व जबाबदाऱ्या व्यवस्थापकांच्या कार्यात परिणामकारकता आणतात. याचा उपयोग उत्पादकता वाढवण्यास होतो. तर अशा प्रकारे संघटनाचे महत्त्व अभ्यासताना तिसरे महत्त्व आहे कामाची निश्चिती, तर चौथे महत्त्व आहे अधिकार व जबाबदारी यांचे स्पष्टीकरण. पुढील पाचवा मुद्दा आहे समन्वय स्थापित करते. सातऱ्याचे स्पष्टीकरण पाहू.
संघटनेच्या विविध विभागांमध्ये समन्वय निर्माण करण्यासाठी या कार्याचा उपयोग होतो. हे विविध पदांमध्ये स्पष्ट संबंध आणि व्यक्तींमध्ये परस्पर सहकार्य निर्माण करते. संघटनात्मक कार्ये सुरळीतपणे चालण्यासाठी विविध विभागांमध्ये आणि विविध स्तरांवरील व्यवस्थापकांमध्ये समन्वय किंवा समक्रमण असणे महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे पाचवे महत्त्व आहे समन्वय स्थापित करते. सहावे महत्त्व पहा, प्रभावी प्रशासनासाठी मदत. याचे स्पष्टीकरण पहा. योग्य कामासाठी योग्य अधिकार व योग्य जबाबदारीसहित योग्य व्यक्तीची नेमणूक करण्याचे काम अतिशय काळजीपूर्वक केले जाते. कामाची विभागणी व अधिकारांचे योग्य वाटप यातून हे साध्य केले जाते. या सगळ्याचा परिणाम प्रशासन प्रभावी व कार्यक्षम होण्यात होतो. तर अशा प्रकारे संघटनाचे सहावे महत्त्व आहे प्रभावी प्रशासनासाठी मदत. सातवा मुद्दा आहे सुरक्षिततेची भावना निर्माण करते. सातव्याचे स्पष्टीकरण पाहू. संघटनात्मक रचना कार्यस्थिती स्पष्ट करते. त्यामध्ये प्रत्येकाची कार्ये व जबाबदाऱ्या स्पष्टपणे नमूद केलेल्या असतात. प्रत्येक व्यक्ती त्याला अनुसरून काम करू शकते. कामातील व अधिकारातील स्पष्टतेमुळे कर्मचाऱ्यांचे मानसिक समाधान वाढते. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होते. पुढील आठवा मुद्दा आहे नवीन उपक्रमांना वाव देते. तर अशा प्रकारे याचे स्पष्टीकरण पहा. संघटन कार्य पार पडण्याची कार्ये व भूमिका स्पष्ट करते. कामगार त्यांच्या नवीन कल्पना वापरून काम करू शकतात. यामुळे व्यवस्थापकाला कर्मचाऱ्यांमध्ये विशेष कौशल्य विकसित करण्यासाठी व त्यांच्या ज्ञानवृद्धीसाठी पुरेसा वाव मिळतो. तर अशा प्रकारे आपण आठवा मुद्दा अभ्यासलेला आहे, नवीन उपक्रमांना वाव देते. तर अशा प्रकारे एकूण 8 मुद्द्यांच्या आधारे आपण संघटनाचे महत्त्व अभ्यासलेले आहे. पुढील तिसरा प्रश्न आहे, कर्मचारी व्यवस्थापनेचे महत्त्व सांगा. चला तर याचे उत्तर पाहू. सर्वप्रथम उत्तर पाहताना आपण प्रस्तावना अभ्यासणार आहोत. प्रस्तावना पहा. कर्मचारी व्यवस्थापन हे घटनात्मक रचना आणि योजनेप्रमाणे अंमलबजावणी करण्याचे कार्य आहे. संस्थेच्या सुरुवातीच्या काळापासूनच कर्मचारी व्यवस्थापनाची गरज निर्माण होते. योग्य कामासाठी योग्य मोबदल्यासह योग्य व्यक्तीची नेमणूक हे कर्मचारी व्यवस्थापनाचे मूलभूत तत्व आहे. तर अशा प्रकारे आपण कर्मचारी व्यवस्थापनेचे महत्त्व पाहताना सर्वप्रथम प्रस्तावना पाहिलेली आहे. पुढे आहे व्याख्या. ल्युथर गुलिक यांच्या मते कर्मचारी व्यवस्थापन हे कर्मचाऱ्यांना आणणे, प्रशिक्षण देणे आणि कामाची अनुकूल परिस्थिती टिकवून ठेवणे अशा पूर्णपणे कर्मचाऱ्यांशी निगडीत कार्य आहे. तर अशा प्रकारे आपण ल्युथर गुलिक यांची व्याख्या अभ्यासलेली आहे.
कर्मचारी व्यवस्थापनाचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. तर त्यातील पहिले महत्त्व पहा, मानवी संसाधनांचा प्रभावी वापर. याचे स्पष्टीकरण पाहू. कर्मचारी व्यवस्थापनामुळे मानवी संसाधनांचा म्हणजेच कार्यशक्तीचा प्रभावी वापर करता येतो. भरती, निवड, नियुक्ती, मोबदला, प्रशिक्षण, विकास इत्यादी प्रत्येक टप्प्यावर विशेष काळजी घेतली जाते. कामाचा अतिरेक टाळला जातो. मानवी संसाधनांच्या कार्यक्षम वापरामुळे कामगिरी सुधारते व संघटनेचा विकास होतो. दुसरे महत्त्व पहा, सहसंबंध निर्माण होतात. या कार्याचा उपयोग संघटनेच्या सर्व स्तरांवरील कर्मचाऱ्यांमध्ये सुदृढ संबंध निर्माण करण्यासाठी होतो. सुरळीत सहसंबंध चांगल्या सुसंवादासाठी आणि संघटनेतील व्यवस्थापन प्रयत्नांच्या समन्वयासाठी अतिशय आवश्यक असतात. तर अशा प्रकारे कर्मचारी व्यवस्थापनाचे पहिले महत्त्व आहे मानवी संसाधनांचा प्रभावी वापर. तर दुसरे महत्त्व पहा, सहसंबंध निर्माण होतात. पुढील तिसरे महत्त्व पहा, कार्यक्षमता वाढते. याचे स्पष्टीकरण पहा. कर्मचाऱ्यांना स्वतःचा विकास करण्यासाठी तसेच संघटनेच्या प्रगतीसाठी प्रशिक्षण व विकास कार्यक्रम उपलब्ध करून दिले जातात. योग्य निवड प्रक्रिया संघटनेला चांगल्या दर्जाचे कर्मचारी मिळवून देते आणि योग्य प्रशिक्षण कार्यक्रमामधून कर्मचाऱ्यांची कामगिरी सुधारणे शक्य होते. चौथे महत्त्व पहा, दीर्घकालीन परिणाम. याचे स्पष्टीकरण आहे. पात्र, कार्यक्षम व कुशल कर्मचारी हे नेहमीच संस्थेची संपत्ती असते. कर्मचाऱ्यांची योग्य निवड संघटनेला यशाच्या मार्गाकडे घेऊन जाते. साहजिकच यांचे संघटनेच्या कार्यक्षमतेवर दीर्घकालीन व सकारात्मक परिणाम झाल्याचे निदर्शनास येतात. तर अशा प्रकारे तिसरे महत्त्व आहे कार्यक्षमता वाढते. चौथे महत्त्व आहे दीर्घकालीन परिणाम. पुढील पाचवे महत्त्व आहे आवश्यक योगदान. याचे स्पष्टीकरण पहा. कर्मचारी व्यवस्थापन कर्मचाऱ्यांच्या विकासातून संघटनेची वाढ व सातत्य सुनिश्चित करते. संभाव्य कर्मचाऱ्यांची निवड त्यांच्या क्षमतेवर अवलंबून असते, जेणेकरून संघटना भविष्यातील आव्हाने समर्थपणे पेलू शकेल. म्हणूनच कर्मचारी व्यवस्थापनामध्ये कर्मचाऱ्यांचे त्यांच्या भविष्यातील भूमिकांमधील योगदान विचारात घेतले जाते. तर अशा प्रकारे पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे आवश्यक योगदान. सहावा मुद्दा पहा, कामाचे समाधान. याचे स्पष्टीकरण पहा. कर्मचाऱ्यांना आर्थिक व बिगर आर्थिक फायदे देऊन प्रेरित केले जाऊ शकते. पुरेसा मोबदला कर्मचाऱ्यांचे कार्यसमाधान आणि मनोबल वाढवते. प्रशिक्षण व विकास कार्यक्रम, योग्य मोबदला आणि नोकरीची शाश्वती या गोष्टी कार्यसमाधानासाठी महत्त्वाच्या असतात. तर अशा प्रकारे कर्मचारी व्यवस्थापनाचे महत्त्व पाहताना आपण पाचवा मुद्दा पाहिलेला आहे आवश्यक योगदान, तर सहावा मुद्दा पाहिलेला आहे कामाचे समाधान.
सातवा मुद्दा आहे सुसंवाद टिकवून ठेवते. याचे स्पष्टीकरण पहा. कर्मचारी व्यवस्थापनाच्या प्रक्रियेत गुणवत्तेच्या आधारे व्यक्तींची भरती केली जाते, तसेच त्यांच्या कामगिरीचे मूल्यांकन करून पदोन्नती दिली जाते. यासाठी योग्य ते निकष तयार करून ते संबंधित कर्मचाऱ्यांना सांगितले जातात. यामुळे संस्थेमध्ये शांतता व सुसंवाद प्रस्थापित केला जातो. तर शेवटचे आठवे महत्त्व पहा, तंत्रज्ञानाचा आणि इतर संसाधनांचा प्रभावी वापर. प्रशिक्षित कर्मचारी नवीन तंत्रज्ञान, भांडवल, साहित्य, कामाची पद्धत यांचा प्रभावी वापर करू शकतात. यामुळे संघटनेची स्पर्धा करण्याची ताकद वाढविण्यास मदत होते. याबरोबरच कामाचा दर्जा, उत्पादकता यामध्ये संस्थात्मक, संख्यात्मक आणि गुणात्मक वाढ करण्यासाठी याचा उपयोग होतो. तर अशा प्रकारे आपण एकूण 8 मुद्द्यांच्या आधारे कर्मचारी व्यवस्थापनाचे महत्त्व अभ्यासलेले आहे. पुढील चौथा प्रश्न पहा, निर्देशनाचे महत्त्व स्पष्ट करा. सर या प्रश्नाचे उत्तर पाहू. या प्रश्नाचे उत्तर पाहताना आपण सर्वप्रथम अभ्यासणार आहोत प्रस्तावना. प्रस्तावना पहा. व्यवस्थापन कार्याचा आत्मा म्हणजे निर्देशन होय. ही एक अशी प्रक्रिया आहे जिथे व्यवस्थापक सूचना, मार्गदर्शन, संपर्क, प्रोत्साहन, प्रेरणा देतात आणि पूर्वनियोजित ध्येयप्राप्तीसाठी कर्मचाऱ्यांच्या प्रगतीकडे लक्ष ठेवतात. निर्देशन ही सतत करायची क्रिया असून त्याची सुरुवात वरच्या स्तरापासून हळूहळू खालच्या स्तरापर्यंत होत असते. तर अशा प्रकारे आपण निर्देशनाचे महत्त्व पाहताना प्रस्तावना अभ्यासलेली आहे. पुढे आहे निर्देशनाची व्याख्या. थिओ हेमन यांच्या मते नियोजनाप्रमाणे सर्व पार पडते आहे की नाही ते पाहण्यासाठी आवश्यक सूचना देण्याची प्रक्रिया व तंत्रे म्हणजे निर्देशन होय. तर अशा प्रकारे आपण थिओ हेमन यांची व्याख्या अभ्यासलेली आहे. निर्देशनाचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. तर त्यातील पहिले महत्त्व पहा, कृतीला प्रवृत्त करणे. तर त्याचे स्पष्टीकरण पाहू. निर्देशनातील घटकांपैकी एक म्हणजे संभाषण. संघटनेची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी सर्व कर्मचारी आणि विभाग यांच्या प्रयत्नांना एकत्रित करण्याचे काम करते. संघटनेचे ध्येय साध्य करण्यासाठी उत्तम नेतृत्व व प्रभावी संभाषणातून प्रयत्नांचे एकत्रीकरण शक्य आहे. तर अशा प्रकारे निर्देशनाचे पहिले महत्त्व आहे कृतीला प्रवृत्त करणे. दुसरे महत्त्व पहा, प्रयत्नांचे एकत्रीकरण. याचे स्पष्टीकरण पहा. प्रत्येक कार्याची सुरुवात योग्य वेळी दिलेल्या निर्देशनाने होते. दिलेले काम वेळेत पूर्ण करण्यासाठी हाताखालच्या लोकांना योग्य त्या सूचना दिल्या जातात. व्यवस्थापक त्यांच्या हाताखालच्या लोकांना काय काम करावे, कसे करावे, कधी करावे याबद्दल आदेश देतात व त्या सूचनांचे योग्य पालन होते की नाही याकडे लक्ष देतात. तर अशा प्रकारे निर्देशनाचे दुसरे महत्त्व आहे प्रयत्नांचे एकत्रीकरण.
पुढील निर्देशनाचे तिसरे महत्त्व पहा, प्रेरणेचे साधन. याचे स्पष्टीकरण पाहू. कनिष्ठ व्यक्तींना मार्गदर्शन करताना त्यांच्या मतांचा देखील आदर केला जातो. व्यवस्थापक आपल्या कर्मचाऱ्यांमधील सुप्त गुण व क्षमता ओळखून त्यांना उत्तमोत्तम देण्यास मदत करतो. कर्मचाऱ्यांची कामगिरी सुधारण्यासाठी व्यवस्थापक आर्थिक व बिगर आर्थिक प्रलोभने देऊन प्रेरित करतो. तर अशा प्रकारे तिसरे महत्त्व आहे प्रेरणेचे साधन. पुढील चौथे महत्त्व पहा, स्थिरता प्रदान करते. याचे स्पष्टीकरण पाहू. संघटना दीर्घकाळ टिकावी व तिची वाढ व्हावी यासाठी स्थिरता खूप महत्त्वाची असते. प्रभावी नेतृत्व, संदेशवहन, पर्यवेक्षण आणि प्रोत्साहन यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये सहकार्य आणि वचनबद्धता विकसित होते. हे स्थिरता प्रदान करते आणि संघटनेच्या निरनिराळ्या विभागांमध्ये संतुलन निर्माण करते. तर अशा प्रकारे निर्देशनाचे चौथे महत्त्व आहे स्थिरता प्रदान करते. पुढील पाचवे महत्त्व आहे संघभावना निर्माण करते. याचे स्पष्टीकरण पाहू. निर्देशन सर्व कर्मचाऱ्यांना सांघिक कार्य करण्यास प्रेरणा देते. संघटनेच्या यशामध्ये वैयक्तिक प्रयत्नांपेक्षा सामूहिक प्रयत्न किंवा संघभावना महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे संचालक म्हणून व्यवस्थापकाची भूमिका ही कर्मचाऱ्यांना पूर्वनियोजन ध्येयप्राप्तीसाठी मार्गदर्शक व प्रवृत्त करण्यासाठी महत्त्वाची ठरते. तर अशा प्रकारे निर्देशनाचे पाचवे महत्त्व आहे संघभावना निर्माण करते. सहावे महत्त्व आहे व्यक्तींमधील क्षमता ओळखणे. याचे स्पष्टीकरण पाहू. संघटनेतील प्रत्येक व्यक्तीमध्ये औपचारिक पात्रतेबरोबरच काही विशेष गुण व क्षमता असतात. निर्देशन योग्य प्रोत्साहन आणि प्रेरणा देऊन व्यक्तींना त्यांच्या सर्वश्रेष्ठ क्षमतांचा वापर करण्यास मदत करते. संघटनेच्या ध्येयप्राप्तीसाठी क्षमतांचा वापर करणे हे चांगल्या नेत्याचे कर्तृत्व आहे. तर अशा प्रकारे निर्देशनाचे सहावे महत्त्व आहे व्यक्तींमधील क्षमता ओळखणे. पुढील सातवे महत्त्व पहा, कार्यक्षमतेत वाढ होते. सातव्याचे स्पष्टीकरण पाहू. कर्मचाऱ्यांना सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी मार्गदर्शन आणि प्रेरणा दिली जाते. एक नेता म्हणून व्यवस्थापकाकडून संघभावना निर्माण केली जाते. तसेच पर्यवेक्षणाची योग्य तंत्रे देखील वापरली जातात. याचा सकारात्मक परिणाम होऊन संपूर्ण संघटनेच्या कार्यक्षमतेत वाढ होते. तर अशा प्रकारे सातवे महत्त्व आहे कार्यक्षमतेत वाढ होते. तर शेवटचा आठवा मुद्दा आहे महत्त्वाचा, सहकार्य. याचे स्पष्टीकरण पहा. संघटनात्मक क्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सहकार्य आवश्यक असते. निरोगी सहकार्य, सांघिक कार्य आणि उच्च कार्यक्षमतेची पातळी यामुळे संघटनेची उद्दिष्टे साध्य करणे शक्य होते. म्हणूनच कर्मचाऱ्यांना निर्देशित करणे व्यवस्थापनाचे मूलभूत कार्य आहे. तर अशा प्रकारे आपण एकूण 8 मुद्द्यांच्या आधारे निर्देशनाचे महत्त्व अभ्यासलेले आहे.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण आपण सर्व प्रश्नांची उत्तरे सविस्तर अभ्यासलेली आहेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रश्न क्रमांक 7 अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे उत्तरांची मांडणी आहे तशी उत्तरे तुम्ही लिहिल्यास आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. पुढील प्रकरणांचा देखील आपण अशाच प्रकारे अभ्यास करणार आहोत, त्यामुळे तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा व बेल आयकॉन देखील प्रेस करा.